नमस्कार, Swad recipeमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण काचेसारखे ट्रान्सपरंट आणि खुसखुशीत होणारे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर साबुदाणा आणि बटाट्याचे पापड बनवण्यासाठी या ठिकाणी मी मोजून एका वाटीने दोन वाटी साबुदाणा घेतला आहे. आता या साबुदाण्यामध्ये पाणी टाकायचं आणि पाण्यामध्ये हा साबुदाणा हाताने चोळून एक वेळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी साबुदाणा आता मी स्वच्छ धुवून घेतला. आता साबुदाणा भिजत घालायचा आहे. तर आपण ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने बरोबर दीड वाटी पाणी या साबुदाण्यामध्ये टाकून घ्यायचे आणि त्यानंतर आता हा साबुदाणा आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचा आहे. तर या ठिकाणी दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकाल साबुदाणा रात्रभरामध्ये छान टम्म फुगलेला आहे आणि अगदी मऊसूत असा भिजलेला आहे. तर भिजलेला साबुदाणा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपलं साबुदाणा आणि बटाट्याचं मिश्रण शिजण्यासाठी आपल्याला एक मोठं पातेलं घ्यायचं आहे आणि आपण ज्या वाटीने साबुदाणा भिजत घातला होता त्याच वाटीने बरोबर या पातेल्यामध्ये सोळा वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. जर पापड बनवण्यासाठी तुम्ही एक वाटी साबुदाणा घेतला तर एका वाटीच्या साबुदाण्याच्या प्रमाणामध्ये आपल्याला आठ वाट्या पाणी वापरायचं आहे. तर या ठिकाणी आपण दोन वाट्या साबुदाणा वापरला आहे, त्यामुळे आपण इथे सोळा वाट्या पाणी वापरणार आहे. तर पापड बनवण्यासाठी हे पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे, तर तुम्ही हे प्रमाण लक्षात असू द्या. त्यानंतर हे पाणी गॅसवर उकळण्यासाठी ठेवून द्यायचे. त्यानंतर इथे मी एक किलो बटाटे घेतले. आपण पापड बनवण्यासाठी अर्धा किलो साबुदाणा वापरलेला आहे, त्यामुळे आपण इथे एक किलो बटाटे पापड बनवण्यासाठी वापरणार आहे. तर घेतलेल्या बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आणि त्यानंतर हा बटाटा काळा पडू नये म्हणून बटाटे आपल्याला पाण्यामध्ये बुडून ठेवायचे आहे. तर या ठिकाणी सर्व बटाट्याची मी साल काढून घेतले आणि बटाटे पाण्यामध्ये ठेवले आहे. आता हे बटाटे खिसून घ्यायचे, त्यासाठी एका मोठ्या ताटामध्ये पाणी घेतलं आहे आणि खिसणी घ्यायची आहे. तर आपल्याला जी मीडियम साईजची खिसणी असते ती बटाटे खिसण्यासाठी वापरायची आहे. तर या खिसणीवर असा वरतून बटाटा ठेवायचा आहे आणि खाली प्रेस करत खिसायचा आहे, म्हणजे आपल्या बटाट्याचा खीस आहे तो छान लांब सडक तयार होतो. तर सेम पद्धतीने आपल्याला सर्व बटाटे असेच पाण्यामध्ये खिसून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी सर्व बटाटे मी खिसून घेतले आणि खिसल्यानंतर तुम्ही बघू शकता बटाट्याचा खीस छान लांबसडक खिसलेला आहे. तर आता आपल्याला या बटाट्याचा टाच काढून टाकण्यासाठी खिसलेला बटाट्याचा खीस आहे तो आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बटाट्याचा खीस मी तीन ते चार पाण्याने धुवून घेतला आणि धुतल्यानंतर आपल्याला पाच मिनिटांसाठी हा खीस पाण्यामध्येच असा ठेवायचा आहे. त्यानंतर आपण जे गॅसवर पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं त्या पाण्याला आता छान उकळी आलेली आहे. अशी पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस मिडियम करायचा आहे आणि त्यानंतर या पाण्यामध्ये भिजलेला संपूर्ण साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि टाकलेला साबुदाणा या गरम पाण्यामध्ये चमच्याने छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या पातेल्यावर ताट ठेवायचं आणि हाय फ्लेमवर या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल पाण्याला छान आता उकळी आली आहे. अशी उकळी आल्यानंतर परत गॅस मिडियम करायचा आहे आणि त्यानंतर जो आपण पाण्यामध्ये बटाट्याचा खीस खिसून ठेवला होता तो संपूर्ण खीस पाण्यामधून काढून या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि पातेल्यामध्ये टाकल्यानंतर साबुदाणा आणि बटाट्याचा खीस परत एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत या पातेल्यावर ताट ठेवायचं आणि हाय फ्लेमवर परत या मिश्रणाला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल परत मिश्रणाला छान आता उकळी आली. उकळी आल्यानंतर चमच्याने हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस मिडियम करायचा आणि या पातेल्यावर ताट ठेवून आता साबुदाणा आणि बटाट्याचं मिश्रण आपल्याला पंधरा मिनिट शिजवून घ्यायचं आहे. फक्त मध्ये मध्ये आपल्याला हे मिश्रण चमच्याने मिक्स करायचं आहे, म्हणजे आपलं मिश्रण बुडायला लागणार नाही. तर या ठिकाणी साबुदाणा आणि बटाट्याचं मिश्रण मी पंधरा मिनिटभर शिजवून घेतलं. पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल आता हे मिश्रण अगोदरच्यापेक्षा छान दाटसर झालेलं आहे आणि दिसायलाही सुद्धा ट्रान्सपरंट हे मिश्रण तयार झालं आहे. तर असं मिश्रण ट्रान्सपरंट दिसायला लागले की समजून जायचं की हे मिश्रण आपलं पापड बनवण्यासाठी तयार झालं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला हे मिश्रण खूप पातळ वाटू शकेल, पण जेव्हा हे मिश्रण पूर्णपणे थंड होतं तेव्हा हे मिश्रण खूप घट्ट होतं, त्यामुळे आपल्याला यापेक्षा हे मिश्रण जास्त शिजवायचं नाही. तर या ठिकाणी गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मिश्रण मी पूर्णपणे थंड करून घेतलं. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अगोदरच्यापेक्षा हे मिश्रण किती घट्ट झालेलं आहे आणि हे मिश्रण थंड होण्यासाठी दोन तास लागलेले आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला दोन चमचा हिरव्या मिरचीचा क्रश आणि दोन चमचे मीठ टाकून घ्यायचे. मीठ आणि हिरवी मिरचीचा क्रश या मिश्रणामध्ये छान एकजीव करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मिश्रणामध्ये हिरवी मिरचीचा क्रश आणि मीठ छान मी एकजीव करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आता हे मिश्रण पापड बनवण्यासाठी तयार झालं. आता या मिश्रणाचे आपण लगेच पापड बनवून घेऊ. पापड बनवण्यासाठी उन्हामध्ये प्लास्टिक सीट टाकून घ्यायची आणि प्लास्टिक सीटला पापड चिटकू नये म्हणून तेल पाण्याने छान पुसून घ्यायचे. त्यानंतर तयार केलेल्या मिश्रणाचे छान असे या प्लास्टिक सीटवर गोल गोल पापड बनवून घ्यायचे. तर या ठिकाणी बघू शकता तयार केलेल्या मिश्रणाचे अगदी मस्त काचेसारखे ट्रान्सपरंट पापड तयार होतात. तर या ठिकाणी सेम पद्धतीने सर्व पापड मी बनवून घेतले. बघू शकता भरपूर असे पापड तयार झाले. आता हे पापड दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी पापड मी वाळवून घेतले. वाळल्यानंतर बघू शकाल की हे पापड कुठेही तुटलेले नाही किंवा या पापडाला अजिबात चीरसुद्धा पडलेली नाही. एकदम मस्त काचेसारखे ट्रान्सपरंट पापड या ठिकाणी तयार झाले आहे. आता तयार केलेले पापड तुम्हाला मी तेलामध्ये तळूनसुद्धा दाखवते.
पापड तळण्यासाठी तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये पापड टाकून दोन्ही साईडनी तळून घ्यायचं आहे. तळल्यानंतर तुम्ही बघू शकता पापड मस्त फुलतो आणि खुसखुशीत पापड तयार होतो. तर सेम पद्धतीने या ठिकाणी तीन ते चार पापड तळून घेतले. बघू शकता पापड मस्त तयार झालेले आहे. या ठिकाणी तुम्हाला हा पापड मी तोडून सुद्धा दाखवते. तुम्ही या ठिकाणी बघू शकता मस्त असा खुसखुशीत आपला साबुदाणा आणि बटाट्याचा पापड तयार झाला आहे. तर माझ्या पद्धतीने असे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड नक्की बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.